नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. नका समजू आम्हा कमजोर, आम्ही भीमाची सारी पोर. जर का आडवा येईल कोणी, जर का आडवा येईल कोणी, भीमशक्तीचं पाजू पाणी.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी सुरेश हटकर, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देण्याकरिता मी शुभेच्छा देत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण सर्वच भारतीयांनी, बुद्ध समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरी करत आहोत. आणि एकच मला आपल्याला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे, बुद्ध धर्म दिलेला आहे, संघ दिलेला आहे, संघर्ष दिलेला आहे, या सर्व तत्वांचं आपल्याला पालन करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना शिक्षणाचा मूलमंत्र दिलेला आहे, बुद्धांचा मूलमंत्र दिलेला आहे, सम्राट अशोकांचा मूलमंत्र दिलेला आहे. या सर्वच महामानवांचा, बाबासाहेबांनी ज्या ज्या महामानवांना मानलेलं आहे, असे थोर महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, हे सर्वच मान्यवर महामानव यांची जी शिकवण आपल्याला दिलेली आहे, त्या शिकवणीचा आपल्याला आपल्या समाजाकरिता, आपल्या परिवाराकरिता या महामानवांचे विचार आपल्याला मोठे आणि सार्थ करायचे आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, सर्व समाजाला ज्ञान आणि शिक्षण या दोन्हीही गोष्टी बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या आहेत. प्रथमतः तथागत भगवान बुद्ध, सम्राट अशोक यांचे तत्त्व आणि त्यातून आपला बुद्ध धम्म याची प्रगती आणि त्यांना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आणखीन बुद्ध धर्माला मोठं करायचं आहे, त्यांचे विचार जगभरात आपल्याला पसरवायचे आहेत. त्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, ज्ञान दिवस, बुद्ध दिवस आणि तथागत बुद्धांच्या अभ्यासावरचा आपला बुद्ध धम्म आपल्याला मोठा करायचा आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण सर्वजण मोठ्या प्रमाणात साजरी करू आणि हीच आपल्या ज्ञानसागराला खूप मोठी आदरांजली राहणार आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.